सनेज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोंडवा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे हद्दीमध्ये वाढलेल्या घरफोडी तसेच चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार संतोष बनसुडे व शाहीद शेख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे चाळीस ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता अधिनियम सन दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एक्केचाळीस चार तीनशे पाच हा गुन्हा पोलीस रेकॉर्डवरील आरोपी अमोल अवचरे राहणार कासेवाडी भवानी पेठ पुणे याने व त्याचा साथीदार तौसीफ राहणार कोंढवा पुणे यांनी मिळून केला सदर बातमीप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व पोलीस स्टाफ हे आरोपी अमोल अवचरे याचा शोध कामी कासेवाडी भवानीपेठ पुणे इथं गेले तेव्हा सदर कासेवाडी परिसरात आरोपी अमोल अवचरे हा त्याच्या काळ्या रंगाच्या होंडा डिओ क्रमांक एम एच बारा एन आर बासष्ट चाळीस दुचाकी गाडीवरून जाताना दिसून आला त्यावेळी सदर इसम हाच आरोपी अमोल अवचरे असल्याचं बातमीदाराने सांगून बातमीदार त्या ठिकाणाहून निघून गेला त्याप्रमाणे लागलीच पोलीस स्टाफने त्यांचा पाठलाग करून कासेवाडी लगत असलेल्या जैन मंदिराच्या समोरील सार्वजनिक रोडवर थांबून त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव अमोल किसान अवचरे वयवर्ष सत्तावीस राहणार कॉलनी नंबर दहा समोर मसोबा मंदिरा शेजारी कासेवाडी भवानीपेठ पुणे असं सांगितले त्यास त्याच्याकडे असलेल्या दुचाकी गाडीबाबत तसेच गुन्ह्याबाबत तपास केला असता त्यानं उडवा उडवीची उत्तर दिल्याने त्याला ताब्यात घेऊन कोंडवा पोलीस स्टेशन इथं आणले पोलीस स्टेशनला आणल्यावर त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला तेव्हा त्यानं सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार तवसीप राहणार कोंडवा पुणे यांच्यासह केला असल्याचं सांगितले तसेच सदर गुन्हा करताना त्याच्याकडे असलेली होंडा कंपनीची डिओ दुचाकी गाडी वापरली असल्याचं सांगितल्याने सदर पंचवीस हजार रुपये किमतीची होंडा डिओ दुचाकी तसेच गाडीच्या डिक्कीमध्ये शंभर रुपये किमतीचा एक लाखंडी लोखंडी धारदार कोयता तसेच गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालांपैकी एक पाच हजार रुपये किमतीची शंभर ग्रॅम वजनाची श्रीकृष्णाची चांदीची मूर्ती त्या सोनेरी पॉलिश केलेली तसेच तेरा हजार पाचशे रुपये किमतीचे एकूण सत्तावीस नग चांदीचे नाणे मिळून आले सदर आरोपीस दाखल गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडे अटक मुदतीत तपास करून त्याने व त्याचा साथीदार शेख व सा यश गायकवाड राहणार कासेवाडी पुणे यांनी कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीत व सिंहगड पोलीस स्टेशन हद्दीत शटर उचकटून चोरी केल्याचं मान्य केलं त्यांच्याकडून कोंडवा व सिंहगड येथील शटर उचकटून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यास कोंडवा तपास पथकाशी येते आले सदर आरोपीकडून सदर गुन्ह्यातील मुद्देमाल त्यामध्ये सोन्याची वेडणी चांदीचे कॉईन मूर्ती व ब्रेसलेट डी व्ही आर व इंटरनेट डिस्ट्रीब्युटर व एकूण पाच रेडमी कंपनीचे मोबाईल फोन असा एकूण एक लाख सतरा हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय सदर आरोपी हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध यापूर्वीचे कोंडवा पोलीस स्टेशन इथं दोन खडक पोलीस स्टेशन इथं चार लष्कर पोलीस स्टेशन इथं तीन स्वारगेट पोलीस स्टेशन इथं तीन एरवडा लोणीकंद चंदन नगर पिंपरी इथं एक असे एकूण सोळा गुन्हे नोंद आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर